निवडणुकीतील क्रॉस मतदानावर सुरू असलेल्या चर्चेवरून इगतपुरीचे आमदार Hiraman Khoskar संतप्त झालेत. मतदान काँग्रेसलाच केलं, त्यामुळे बदनामी थांबवा असं आवाहन त्यांनी थेट Nana patole इंसह काँग्रेस नेत्यांना केलं. काँग्रेसचे वरिष्ठ आमदार फुटले, त्यांना कुणीही बोलत नाही असा खळबळजनक दावा हिरामण खोसकरांनी केलाय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. माझं मतदान काँग्रेसलाच, माझी बदनामी यावी थांबवा असं खोसकरांनी यावेळी आवाहन केलेलं आहे.
आप ऊपर जाके रुकिए.
माझ्यासारखा एक गरीब कार्यकर्ता Nana patole साहेब असतील, वरिष्ठ असतील, त्यांनी कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. माझ्यावर कारवाई करा, जरूर करा, मला पक्षातून हकलपट्टी करा, परंतु पहिले मतदान चेक करा. माझं मतदान मराठीतून आहे, मराठीतून मतदान आहे. माझी मदतीची पहिली पसंती ही मिलिंद नार्वेकर साहेबांना आहे, दुसरी पसंती जयंत पाटील साहेबांना आहे, तिसरी पसंती ही सतावताईला आहे. बदनामी एखाद्या गरीब कार्यकर्त्याची करायची आणि जे वरिष्ठ चांगले आमदार फुटले त्यांना कुठेही बोलायचं नाही.
Zee twenty-four Taas.